राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात जनविश्वास सप्ताह आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्त आंबेगाव तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आंबेगाव तालुक्यात दिनांक 22 जुलै 2025 ते 30 जुलै 2025 हा जनविश्वास सप्ताह साजरा होणार असून आज दिनांक 24 जुलै रोजी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व विविध मान्यवरांच्या हस्ते लांडेवाडी, तालुका आंबेगाव येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडी, श्री भैरवनाथ विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केले. यावेळी विष्णुकाका हिंगे पाटील, सागर काजळे, सुनील बानखिले, निलेश स्वामी थोरात, रवींद्र करंजखेले यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शालेय विद्यार्थ्यांना वृक्षारोपण केलेल्या झाडांची काळजी घ्या, त्यांना दररोज पाणी द्या, ही झाडे जगवण्याची जबाबदारी आपली आहे, असे सांगितले.
रक्षण करा. झाड झाड म्हणजे माणसाचे जीवन. माणसाला ऑक्सिजन देतं. जगण्यासाठी माणसाला ऑक्सिजन जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळं झाडे लावणे खूप गरजेचे आहे. आता पाहिलं तर शहरांमध्ये झाडांची संख्या कमी झाली आणि त्याच्या जागी सिमेंटचे पोल उभे राहिले, सिमेंटचे पोल उभे राहिले, बिल्डिंगी उभ्या राहिल्या, त्यामुळे झाडे कमी झाली. आणि शेतकरी सगळ्यात महत्त्वाचा. शेतकरी शेतकरी झाडे लावतो, झाडे जगवतो, पण आतासुद्धा त्याला म्हणजे जास्त हे नाही आहे. त्यामुळं झाडे लावा. झाडांमुळे जी झीज होते म्हणजे मातीची, तर ती थांबते. त्यामुळं झाडे ही खूप महत्त्वाची आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.